नमस्कार. चला तर मग आज आपण अजून एक डेकोरेशनसाठी एक सुंदरसा पॅच तयार करूया. याला तुम्ही उलनपासून तयार केलेली रांगोळी म्हणू शकता किंवा एक सुंदर सजावटीचं एक छोटासा पॅच, छोटासा एक आपण एक सजावटीसाठी कुठेही कधीही वापरू शकतो. हा अतिशय लाईट वेट आणि सुंदर दिसतो. तर आपण आज हा प्रकार तयार करूया. यासाठी पहिल्यांदा कालच्या व्हिडिओतही मी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्याला डिझाईन जी हवी आहे ती कार्बन पेपरच्या साहाय्याने रेक्झिनवरती ट्रेस करून घ्यायची आहे. ट्रेसिंग व्यवस्थित करा. ट्रेसिंग करतानाची एक टीप मी तुम्हाला सांगते, जेणेकरून आपला जो पेपर आहे तो फाटणार नाही. आपला जो पेन असतो त्या पेनमधून रिफिल काढून टाका आणि नुसता पेन वापरा, म्हणजे व्यवस्थित ट्रेसिंग होईल आणि पेपर तो तुम्हाला परत परत डिझाईनचा वापरता येईल. तर ट्रेसिंग करून तयार झालेला आहे. चला तर मग आपण बनवूया सुंदरशी रांगोळी. याच्यासाठी आपल्याला प्रथम तयार ठेवायची आहे छोटीशी कात्री, एक छोटंसं कापड आणि हॉट गन. त्याच्यामध्ये ग्लू स्टिक घालून ठेवा. 2 ते 3 मिनटं लागतात ग्लू स्टिक रेडी होण्यासाठी, स्टिक वितळवून तयार होण्यासाठी. चला, आपली ग्लू गन तयार आहे. आपण हा पॅच सुंदर पद्धतीने बनवूया. आज मी याच्यासाठी वापरणार आहे एक डार्क पिंक कलरचं उलन आणि लाईट पिंक कलरचं उलन आणि खालच्या साईडला डार्क ग्रीन आणि लाईट ग्रीन. तर हे चारही उलन मी जवळ ठेवलेले आहेत. तर आपण सुरुवातीला आउटर लाईन काढून घेऊया. तर त्या आउटर लाईनसाठी आपण या ग्लूगनच्या साह्याने व्यवस्थित चिटकवूया. चिटकवताना एकच लक्षात ठेवायचे की खूप घाई करू नका, निवांत व्यवस्थित चिटकवा. आणि आपण सुरुवातीला प्रॅक्टिस होईपर्यंत जितका चिटकवू शकतो फास्ट, कारण ग्लूगन ग्लू आहे ना तो खूप लवकर सुकतो, तर थोडा थोडा करतही तुम्ही करू शकाल. आणि एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली की जास्त आपण एक ॲट अ टाईम एक फुलाची एक लाईन वगैरे असं आपण पण चिटकवू शकतो. तर तुमच्या स्पीडच्या, तुमची जशी गती आहे त्या पद्धतीने तुम्ही ग्लू लावा आणि ग्लू चिटकवत असताना काळजी घ्या, कपड्याने प्रेस करा जेणेकरून आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर आपण ही आउटर लाईन आता आपण तयार केलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक लाईन मी याच डार्क पिंकनी करणार आहे. तर डार्क पिंक करताना वन सायडेड करणार आहे, एका साईडनी चिटकवत जाणार आहे, पूर्ण गोल फूल नाही करणार आहे, कारण मग ते तीन तीन होईल आणि लाईट कलरसाठी आपल्याला जागा राहणार नाही.
तर ही डबल लाईन आपली तयार झालेली आहे. आता मधल्या याच्यासाठी मधलं जे फूल आहे ते फिलअप करण्यासाठी लाईट पिंकचा वापर मी केला आहे. लाईट पिंकचा वापर करताना अजिबात खालचं रेक्झिन दिसणार नाही इतपत पूर्ण आपण सगळं भरणार आहे आणि त्या पद्धतीने उलन चिटकवून घेणार आहे. उलन चिटकवताना काळजी घ्या आणि प्रेस करा सगळ्या बाजूनी, जेणेकरून आपलं उलन सुकल्यानंतरही परत निघणार नाही. आता ग्रीन कलर आपण लावतोय. ग्रीन कलरची आउटर लाईन काढलेली आहे. डबल लाईन मी केली आहे ग्रीनची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाईट ग्रीननी फिलअप केलेला आहे. ही सुंदरसा पॅच आपला हा तयार झालेला आहे. याच्या साईडला जे एक्स्ट्राचं रेक्झिन असेल ते तुम्ही कात्रीच्या साह्याने कट करा आणि हा सुंदरसा पॅच तुम्ही टेबलवर ठेवू शकता. याचे 3-4 आयटम बनवून आपण आपल्या हॉलमध्ये ठेवू शकतो. त्याच्यावरती एक छोटासा वास ठेवू शकतो आपण. वेगवेगळ्या पद्धतीने याचा उपयोग आपण करू शकतो.